दोन दिवस झालेच्या मायबीन बातम्या नाही पाहिल्या, आज बातम्या पाहाच.
नमस्कार, आजच्या फोकनाट केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. तर चला मग नवीन बातम्या आज आपण जाणू. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर आता सरकारने मुख्यमंत्री लाडका भाऊ ही योजना सुरू केलेली आहे.
अरे वा, सरकारनं लाडकी भाऊ योजना काढली आता.
या योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांचे वय मात्र माणुसकीत असावे. या योजनेचा लाभ फक्त आणि फक्त त्याच व्यक्तीला घेता येईल ज्या व्यक्तीचे लग्न झाले आहे आणि त्यांनी त्यांच्या लग्नात वांग्याची भाजी आणि गपगप शिरा बनविला होता. या योजनासाठी लागणारी कागदपत्रे खालीलप्रमाणे आहेत. एक, दारू सोडण्याचा प्रमाणपत्र. दोन, बारवाल्याचा उत्पन्नाचा दाखला. तीन, दर रविवारी पार्टी करणाऱ्या मित्रांचा मोबाईल नंबर. चार, दारू पिऊन घरात भांडण करून ज्या ज्या दिवशी बायकोला बदकाडले त्या त्या दिवसाची तारीख. तसेच पाच, अमेरिकेचे पूर्वी उत्तर दक्षिण राष्ट्रपती म्हणजेच डोनाल्ड ट्रम्प यांच्या नातूच्या आप्पाच्या टीसीची झेरॉक्स नक्की आणावी.
हे सर्व कागदपत्र कुठे द्यायला लागते हो?
तर ही सर्व कागदपत्रे घेऊन गोळा करून चुलीत पेटून द्यावे. तोवर धन्यवाद. तर भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तर तोवर नमस्कार.
<laughs> No, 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 no.
या मायचा न्यूज रिपोर्टर चुलीत कागदपत्र पेटवायला लावून आला तो. बंद कर टीव्ही.